दिसतील दिसतील दादा, काही हरकत नाही. विशाल दादा गुड आफ्टरनून, welcome, स्वागत आहे तुमचे विशाल दादा लाईव्हमध्ये. विशाल दादा झालं का जेवण वगैरे? शारदाताई नमस्कार, विशाल दादा म्हणताय. दीपक पवार हाय हाय दीपक दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. दीपक दादा झालं का जेवण वगैरे? नवीनवाल्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला नक्कीच लाईक करा. दीपक दादा कुठून आहे तुम्ही, कुठून बघताय लाईव्ह? गुड आफ्टरनून शारदाताई, गुड आफ्टरनून. खूप खूप धन्यवाद शारदाताई. शारदाताई झालं का चहा चहा नाश्ता जेवण वगैरे झाले का जेवण शारदाताई? विशाल दादा विचारतायत झाले का जेवण ताई? नाही विशाल दादा बाकी आहे, बाकी आहे. तुमचे झाले का? प्रल्हाद दादा शारदाताई आहेत ना, शारदाताईंना पण सबस्क्राईब करा, हे पण तुम्हाला रिटर्न देतात. पाहुणे आले आहे, जेवायचे आहे. हो का, बरं बरं. काय बनवलं? टेरेसवरची भाजी <laughs> शापूची. पाहुण्यांसाठी काय बनवणार ताई शारदाताई? बरं ताई. विशाल दादा जेवण नाही झालं का तुमचं? अच्छा झाले झाले. मुंबईवरून आले आहेत. हो का, मुंबईवरून, बापरे. उषा नवी पहाट नमस्कार, जय भीम, जय शिवराय ताई. उषाताई welcome, स्वागत आहे तुमचे माझ्या लाईव्हमध्ये. उषाताई कशा आहात, झालं का जेवण वगैरे? खूप खूप धन्यवाद उषाताई लाईव्हला भेट दिल्याबद्दल. ओके करतो लगेच शारदाताईला सबस्क्राईब. हो चालेल चालेल प्रल्हाद दादा. शारदाताई हे प्रल्हाद दादा आहेत ना, हे तुम्हाला सबस्क्राईब करतील, ह्यांना तुम्ही रिटर्न द्या बरं का, शंभर टक्के रिटर्न द्या. प्रल्हाद दादा कमेंट करून ठेवायची पण सबस्क्राईब केल्यानंतर. Like done, thank you thank you उषाताई like केल्याबद्दल. कसे आहात? मी ठीक आहे, मी पण मस्त आहे ताई. उषाताई तुम्ही पण मस्त आहात, एकदम छान. लाईक डन विशाल दादा, thank you like केल्याबद्दल. उषाताई प्लीज सब. हो उषाताई ह्यांना पण सबस्क्राईब करा, प्रल्हाद दादा ह्यांना, ते पण तुम्हाला रिटर्न सब करतात बरं का. हो ताई तुझे जेवण झाले का? नाही ताई बाकी आहे बाकी आहे. शारदाताई बोला की, विशाल दादा म्हणतायत. सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जुन्यावाल्यांनी नाही, नवीनवाल्यांनी. नेहा नाही आली का? नेहा ताई आल्या होत्या, आल्या आणि गेल्या, ते कामं आवरतायत ना, कामावरून येतो बोलल्या. प्रल्हाद दादा मला कमेंट करा, उषाताई म्हणतायत. हो झाले की शारदाताई, विशाल दादाचे जेवण झाले. उषाताई नक्की करणार. हो प्रल्हाद दादा, उषाताईंना सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि हे करा, ते तुम्हाला रिटर्न करणार. काय बोलू सांग, काय बोलू सांग. हां हां विशाल दादांना ए हां उषाताई नमस्कार, विशाल दादा म्हणतायत.
मी लोड नाही
विशाल दादा सांगा शारदाताईने काय बोलायचं? शारदाताई बोला की, शारदाताई बोला की. विशाल दादा नमस्कार, उषाताई म्हणतायत. उषाताई तुमचं गाव कुठलं आहे?
बरं नको बोलू ताई. <laughs> विशाल दादा राग आला काय? शारदाताईचा राग आला विशाल दादाला लगेच. बरं नको बोलू ताई, खूप सर्दी झाली. हा आता हिवाळा आहे ना ताई, हिवाळ्याचे हे साईड इफेक्ट थोडे सुरुवातीचे. मी मुंबईची. अच्छा, तुम्ही पण मुंबईच्या, अरे वा, मुंबईकर. उषाताई तुमचं चॅनल कोणता आहे? हेच आहे प्रल्हाद दादा, उषा नवी पहाट हेच चॅनल आहे. उषाताई जेवण झाले का? विशाल दादा विचारतायत. बोल बोल रे विशाल, शारदाताई म्हणतायत. बोला बोला विशाल दादा शारदाताई सोबत. आता शारदाताई बोलतायत ना. सर्वांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर, कुणाचं चॅनल असेल तर नक्कीच कमेंट करा, सपोर्ट करण्यात येईल. शारदाताई तुम्हाला प्रल्हाद ऑफिशियल प्रल्हाद ह्या चॅनलनी सबस्क्राईब केलं बरं का, तर तुम्ही पण त्यांना रिटर्न करा शारदाताई. आणि प्रल्हाद दादा माझ्या याच्यावरती जेवढे पण आहेत ना तेवढे स सगळे रिटर्न देणारे आहेत बरं का. रागात येऊ नको विशाल, शारदाताई म्हणतायत. प्रल्हाद दादा हेच नाव टाका, उषा नवी पहाट असं टाईप टाईप करा, येतं. ब्ल्यू पाहिजे असन कुणाला तर सांगा बरं का, मी देते, मला काही प्रॉब्लेम नाही ब्ल्यू द्यायला. फक्त कसं असते, ज्यांचं चॅनल नाही, नवे नवीन आहेत त्यांना नाही देत मी ब्ल्यू. नको रे बाबा, मला नाही बोलायचं कोणाला ताई, ब्ल्यू दे. बरं बरं देते शारदा ताई. करा इथल्या इथं सबस्क्राईब करा एकमेकांना. कसं आहे माहिती आहे का, एक एक सबस्क्रायबर.